तीच तीच पोळी भाजी खाऊन कंटाळा आलाय किंवा आज स्वयंपाक करायचाच कंटाळा आलाय, आज काय बनवू हे सतत डोक्यात चालू असतं. तर आज नवीन काहीतरी घेऊन आलेली आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे. कधी जर कंटाळा आला तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि आपल्या शरीरासाठी पण हेल्दी आहे. थंडी चालू आहे, थंडीमध्ये थंड पाण्यात हात घालायला स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, तेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर इथे पालकाची जुडी स्वच्छ धुवून साफ करून चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, गाजर, शिमला मिर्च, टोमॅटो, आलू, बीन्स घेतलेले आहेत, कांदा आणि लसूण घेतलेला आहे. तुमच्याकडं अजून काही भाज्या असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता. तर इथे कुकरमध्ये मी बनवणार आहे. तर इथे कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि एक मोठा चमचा मी तेल टाकलेला आहे. तूप जर निव्वळ तूप टाकलं तर तूप करपू शकतं, म्हणून थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. आता तिथे मी तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली, अर्धा चमचा जिरं, त्याच्यानंतर कढीपत्ता, लसूण टाकलेला आहे. त्याच्यानंतर कांदा आणि मिरची टाकून घेतलेली आहे. तर कांदा मिरची थोडंसं कडायला वेळ लागतो, म्हणून अगोदर आपल्याला कांदा मिरची टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये थोडासा वेळ आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे टाकले आहेत. शेंगदाणे आवडत असतील तर नक्की टाका, खूप छान लागतात. तर शेंगदाणे आणि कांदा आणि जे मिरची आहे ती छान परतून घेऊ तेलामध्ये. आता सगळं जे परतलं आहे, कांद्याचाच पण कलर चेंज झालेला आहे आणि मिरची पण छान कडल्या गेली आहे. आता आपण दुसऱ्या भाज्या टाकूयात. तर इथे मी काही दुसऱ्या भाज्या कापून घेतल्या होत्या, गाजर, शिमला मिर्च, बीन्स वगैरे, आता ते टाकून घेते आणि आलू पण लगेच टाकूयात. तर सगळ्या भाज्या आपल्याला एक तास परतवून घ्यायच्या आहेत छान. तर आता सगळ्या मिक्स करून घेते तेलामध्ये आणि 3 ते 4 मिनटं छान आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. सगळं जे भाज्या आहेत सगळ्या छान तेलामध्ये कडल्या गेल्या पाहिजेत. आता मिक्स करून घेऊया आणि छान ह्याला कडवून घेऊया तेलामध्ये. तर पाहू शकताय भाज्या छान अशा तेलामध्ये मिक्स झालेल्या आहेत आणि छान कडल्या पण गेलेल्या आहेत. तर थोड्या वेळ मी 3 ते 4 मिनटं छान याला कडवून घेतलेलं आहे, परतवून घेतलेलं आहे तेलामध्ये. पाहू शकताय भाज्या ह्या छान कडल्या गेलेल्या आहेत, तेलामध्ये परतल्या गेलेल्या आहेत. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. तर इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतले होते, ते टाकलेले आहेत. तर तुम्हाला कमी टोमॅटो आवडत असतील तर तुम्ही इथे 1 टोमॅटो वापरू शकता. तर आता टोमॅटो टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो टाकून पण छान असं मिक्स झालेलं आहे. पाहू शकताय सगळ्या भाज्या आणि टोमॅटो छान मिक्स झालेले आहेत आणि तेलामध्ये छान कडल्या गेलेले आहे.
आता इथे मी एक वाटी matar घेतलेला आहे. तर matar बाजारात खूप जास्त प्रमाणात येते. आता matar आपण खायला सुरुवात केलं पाहिजे, कारण आत्ताच matar मिळतं, नंतर काही मिळत नाही. जोपर्यंत बाजारात आहे तोपर्यंत पोटभर खाऊन घ्यायचं, कारण मटारामध्ये खूप जास्त प्रमाणात फॉस्फरस, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जास्त प्रमाणात असतात. त्याच्यामुळे आपल्या हाडांना मजबूतीपणा येतो, म्हणून आपण matar हे जास्त प्रमाणात खाल्ले पाहिजेत. तर आता matar छान मिक्स झालेले आहेत आणि पालक पण मी आता टाकून घेतलेली आहे. आता पालक पण छान हे मिक्स झालेली आहे. आता पालक छान मऊ झालेली आहे, पाहू शकताय आतमध्ये. आता थोडे मसाले टाकून घेणार आहे. मी जास्त कोणतेच मसाले ॲड नाही करणार, फक्त अर्धा चमचा इथे मी टाकलेला आहे किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा जे आहे टाकलेला आहे बिर्याणी मसाला. फक्त आपल्याला 2 मसाले टाकायचे आहेत, एक्स्ट्रा काहीच असे मसालेदारचं काहीच नाही बनवायचं, फक्त साधं असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता छान आपले मसाले मिक्स झालेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी साधे हे तांदूळ आहेत, मी इथे कोणतेही बासमती व राईस वगैरे घेतलेला नाही. जे बारीक बारीक तांदूळ असतात तेच तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते घेऊ शकता. ते तांदूळ मी स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुतलेले आहे, त्याचं पावडर छान काढून घेतलेलं आहे धुवून. आणि आपल्याला आता ह्याच्यात तांदूळ टाकायचे आहेत. आता तांदूळ तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. 1 ते 2 मिनटं छान याला परतवून घेऊयात. आता तांदूळ छान मिक्स झालेले आहेत. 1 ते 2 मिनटं छान परतवून घेतलं तेलामध्ये. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकू नका, पाणी जर जास्त टाकलं तर थोडंसं चिकट चिकट होते, म्हणून आपल्याला पाणी अगोदर कमी टाकायचं आहे. पाहू शकता तांदळाच्या वर अगदी थोडंसं पाणी आलेलं आहे, फक्त 1 इंच पाणी आपल्याला बोटाचा जे आपला शेंडा असतो त्याच्या फक्त तिथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता आपल्याला हळद टाकून घ्यायचे, तर अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. हळद टाकून मिक्स करून घ्या, नाहीतर कुकरमध्ये अर्धी खिचडी पांढरी आणि अर्धी पिवळी होऊ शकते, म्हणून आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे हळद टाकल्यानंतर. पाहू शकता आता हळद टाकून मी मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त अशी कोथिंबीर टाकूया आणि झाकण लावूयात. झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्याच्या काढून घेऊयात. जास्त वेळ आपल्याला किंवा जास्त शिट्ट्या काढून घ्यायच्या नाहीत, नाहीतर करपू शकते, कारण आपण जास्त पाणी काही घातलेलं नाही. 3 शिट्ट्यांमध्ये मस्त अशी आपली खिचडी तयार होईल. याला तुम्ही पुलावही म्हणू शकता, मसाले भात म्हणू शकता किंवा खिचडीही म्हणू शकता. आमच्याकडे खिचडी म्हणतात म्हणून मी खिचडी म्हणतीये.
थांब थोडंसं.
तर पाहू शकताय गरमागरम ही खिचडी रेडी झालेली आहे आणि कलर पाहू शकताय आणि किती अशी सुटी सुटी झालेली आहे, एकदम चिकट बिलकुल झालेली नाही. खूप छान अशी खिचडी ही बनवून रेडी झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी सर्व करते.
पाहू शकताय किती मस्त अशी सुटी सुटी एकदम छान अशी झालेली आहे. नांदेडकडे छान अशी कढी खिचडी मिळते, खूप फेमस आहे तिकडे कढी खिचडी आणि आम्हाला खूप आवडते तिकडची कढी खिचडी. तर अशाच प्रकारे बनवतात आणि चवीला अप्रतिम लागते, तिकडची फेमस आहे. तर एका प्लेटमध्ये छान मी काढून घेतलेली आहे, सर्व केलेली आहे. त्याच्यानंतर इथे गाजर ठेवते आहे, आवडीनुसार तुम्ही भाज्या छान ठेवू शकता, खाऊ शकता. तर सर्विंगसाठी मी इथे गाजर ठेवलेलं आहे आणि गाजरही खूप मस्त असे बाजारात येत आहेत, लाल लाल वगैरे. तर गाजराची कोणती रेसिपी बघा पाहायची तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि पाहू शकताय खिचडीचा कलर, टेक्स्चर किती मस्त आलेला आहे, पाहून तोंडाला पाणी सुटते. इतकी छान अशी ही आपली खिचडी, पुलाव, मसाले भात रेडी झालेला आहे. नक्की ट्राय करा अशा प्रकारे. कधी कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे केल्यानंतर पोटभर जेवण जाईल आणि नवीन काहीतरी आपल्या पोटाला मिळेल. तर नक्की ट्राय करा. आणि प्लीज जाता जाता माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला फ्युचरमध्ये माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं येईल. तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.